वगैरे घुसलो पराठी शेपा. अरे तिकडे जाऊ नको, ए उंदरी आहे. अरे थांब, अरे तिकडे कुठं घुसला? ए अरे थांब. सोयाबीन तुडवाले, पराठी तुडवाले. चल इकडे वापिस. अरे बापरे भाऊ, पराठी कशी तुडवली, सगळा धिंगाणा करून टाकलाय ना. लई खराब आहे आमचं वगारू हे. तिथं पराठीच घुसते, तिकडे मरणाचा सारा आहे. हे पा पकडू दे ना हे तार कंपनी सगळी कोणी कोण गेलं काय मिळे नाही. आता एवढा वावर हिंडवलं आहे ना, आता पराठीतून आले सोयाबीनात. लई खराब आहे हो, सगळा दम छाटला मा हे मागं पळू पळू. चल बाई, चल चल, होय, पळू नको पळू नको, मार खासून मरणार. लई खराब आहे आमच्या वगारू. चला यार काढतो बाहेर आता. तिकडे नाही जायचं, निघ बाहेर, जा चल बाहेर. आता हे ना कोठार आलेले आहे, तर याला टाकतो कोंडून मी. ते बाप मोठं वगारू आज कोठ्यातच आहे, याला टाकतो कोंडून. जा भाई, जा कुठे जाय, जाय कोठ्यात. अरे बापरे, जाय कुठे जाय. बरं जाऊ द्या, याला जरा जरू देतो आता, काय विषय नाही. त्या पलीकडच्याला टाकतो बांधून. पलीकडचं याच्यापेक्षा खतरनाक आहे. आपला कृष्णा गेला बाहेर. कृष्णा ओय, तर चला याला लांबणीचं बांधून टाकतो तिकडं. चला तिथं बांधून आता सर ती मस्त आरामशीर. ती दोघं तिकडे आहेत, कृष्णा आणि ते छोटा वगैरे आमचा. चला.